आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक पंधरा हजार त्र्याहत्तर पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव काही निवडक वकले दोनशे वीस ते दोनशे एक्केचाळीस या भावाने निवडक एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर गोळे कांदे एकशे नव्वद ते दोनशे वीस रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. कांदे शंभर ते एकशे सत्तर रुपये, गोलटा गोलटी पन्नास ते एकशे दहा रुपये, बदले कांदे वीस ते नव्वद रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक दोनशे शहाण्णव पिशवी, बटाट्याला बाजारभाव पन्नास ते एकशे पासष्ट रुपये प्रति दहा किलोपर्यंत बटाट्याला बाजारभाव होते. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.